महाराष्ट्र विधानसभेचा काल अनपेक्षित निकाल लागला. 288 पैकी 232 जागा या महायुतीला भेटल्या आणि mahavikasagadhi ज्यांच्या बाजूने वातावरण होतं या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त 60 जागा भेटल्या. भाजपचं वातावरणही नव्हतं या निवडणुकीमध्ये. मोदी, अमित शहा यांच्या सभेला गर्दीही होत नव्हती. लोक मधीच जेवढी यायची थोडीफार ती उठून जायची. दुसरीकडे sharadpawar यांच्या सभेला उत्स्फूर्त गर्दी असायची, प्रतिसाद चांगला भेटत होता, तरीही त्यांच्या फक्त 10 जागा आल्या. भाजपच्या जागा मात्र 132 जागा आल्या आहेत. अजितदादांच्या 40 जागा आल्या आहेत. अजितदादांनी 50-55 जागा लढल्या म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट 80-85चा झाला आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या फक्त आणि फक्त 20 जागा आल्या आहेत. जे काँग्रेस विदर्भमध्ये त्यांना एवढं अनुकूल वातावरण होतं, मात्र तिथेही त्यांना काही करता नाही आलं. आणि काँग्रेस सारखा पक्ष जो किती त्यांचा वाईट काळ असला तरी तो 40च्या खाली कधी जात नव्हता महाराष्ट्रामध्ये, तो एकदम 20 वर आला आहे. हे आकडे खूप धक्कादायक आहेत. uddhavthackeray यांचंही पानिपत झालं आणि महाविकास आघाडीचं अक्षरशः पानिपतच झालं असंच बोलू शकतं या निकालामधनं. दुसरीकडे असं तर्क वितर्क लावला गेलाय की लाडकी बहीण योजना हीच महाविकास आघाडीला गेम चेंजर ठरली. जे मी म्हटलं होतं की लाडकी बहीण योजना जी एक योजना होती जी यांना वाचवू शकतं व यांचं नैया पार करू शकत होता, आणि तेच झालं. तरी एक अपेक्षित होतं की सगळ्याच लाडक्या बहिणी यांना मतदान करणार नाही, पण लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून महायुतीच्याच उमेदवारांना मतदान केल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे असंही बोललं जात आहे की भाजपनी एक हिंदुत्वाचं जे एक नारा दिला होता त्या हिंदुत्वाच्या नाराचाही त्यांना काहीसा फायदा झाल्याचा बोललं जात आहे. दुसरीकडे मराठा आरक्षण, धनगर आरक्षण हे मुद्दे बाजूला गेले आणि हिंदुत्वाचा मुद्दा एक सुप्त लाट तयार झाल्याचं बोललं जात आहे. आणि त्याच हिंदुत्व आणि भाजपला यंदा कधी नव्हते ते एवढं मोठं यश महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये देऊन गेलं. दुसरीकडे काँग्रेसचे अनेक समर्थक म्हणत आहेत की या निकालामध्ये झोल झाला आहे आणि ईव्हीएम सेट केलं होतं भाजपनी वगैरे वगैरे. ईव्हीएम सेट केले का नाही हे सांगणं कठीण आहे, परंतु हा निकाल काहीसा धक्कादायक नक्कीच होता, कारण वातावरण भाजपच्या बाजूने नव्हतं, वातावरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने होतं. भाजपची सत्ता जरी आली तरी भाजप यांना 160-170 महायुतीला भेटले पाहिजे होते असा एक अंदाज होता, परंतु हे जे यश आहे 232 जागा भेटल्या आहेत महायुतीला, हे खूपच धक्कादायक आहे. आणि या निकालाने काही नेत्यांचं करिअर मला असं वाटतं की रिटायर केलेलं आहे. जसं की आपण म्हणू शकतो की sharadpawar साहेब जे महाराष्ट्राचे महानेते होते, महाराष्ट्राचे बुलंद आवाज, यांचे नेतृत्वाचे मला असं वाटतं की कुठेतरी सांगता झाली आहे या निकालामुळे. आता राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवार असं समीकरण राहील. sharadpawar यांनी एक खूप चांगली लढत दिली, खूप चांगलं वातावरण निर्माण केलं, परंतु आकड्यांमध्ये त्यांना ते यश दाखवता आलं नाही, असंच या निकालातनं स्पष्ट होते. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये कोण सगळ्यात कमकुवत वाटले तर ते उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरे काहीसे प्रचारामध्ये सहभागी झाले नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी वातावरण निर्माणही केलं होतं, परंतु त्यांचे आकडे पण खूप निराशाजनक आहेत आणि एकनाथ शिंदे यांची गाडी सुसाट सुटलेली आहे. त्यामुळे शिवसेना म्हणून म्हणजे आता एकनाथ शिंदे असं जणू काय समीकरण होत आहे, ह्या निकालात हेच स्पष्ट होत आहे. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, हा निकाल अपेक्षित होता का धक्कादायक होता? ईव्हीएम जसं काँग्रेस म्हणत आहे की सेटिंग करून भाजप जिंकला आहे, तर दुसरीकडे एक असाही अंदाज वर्तवला जात आहे की भाजपने एक लाडकी बहीण योजनेच्या बळावर हा विजय प्राप्त केला आहे, महाविकास आघाडीवर मात केलेली आहे. त्याचबरोबर भाजपने एक सुप्त हिंदुत्वाची लाट तयार केली होती महाराष्ट्रामध्ये, त्याचाही त्यांना फायदा झाला आहे. काय वाटतंय, काय समीकरण राहिलं आहे, कशामुळे भाजपला एवढं घवघवीत यश भेटलं आहे? कमेंट करा.